कधी विचार केला आहे का की अगदी सोप्या पदार्थात लहानसा ट्विस्ट दिला तर त्याची चव किती अप्रतिम लागते? आज आपण कोबीपासून कुरकुरीत पॅटीस बनवणार आहोत, जे इतकं टेस्टी आहे की एकदा खाल्ले की पुन्हा पुन्हा खावेसे वाटते. एकदा घरी काही वेगळं बनवायचं होतं, पण वेळ कमी होता. साधी भाजी किंवा पराठा करायचा मूड नव्हता. मग विचार केला, कोबीपासून काहीतरी नवीन ट्राय करूया का? पटकन मसाले आणि पीठ मिक्स केलं, तव्यावर शेकलं आणि पहिल्याच घासात कळलं की हा प्रयोग मस्त जमलाय. तेव्हापासून हा माझा ऑल टाईम फेवरेट स्नॅक झाला आहे. तर चला, अगदी सोप्या पद्धतीने आपण हे कुरकुरीत कोबी पॅटीस बनवूया. तर सर्वात आधी बारीक चिरलेला कोबी घ्यायचा आणि त्यात उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा. चार पाच हिरवी मिरची मी कट करून घेतलेली आहे बारीक. अद्रक लसूण पेस्ट, कॉर्नफ्लॉवर, लाल तिखट, चवीनुसार मीठ. यामध्ये तुम्ही धने पावडर आणि गरम मसालासुद्धा ॲड करू शकता थोडा. नंतर बेसन पीठ टाकलेलं आहे मी दोन चमच. आता हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आपल्याला. कोथिंबीर टाकायची आहे, तीसुद्धा आपल्याला छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता पॅनला थोडंसं तेल लावायचं आहे आपल्याला. छोटे छोटे गोळे करून हलकं चपटं करा आणि तव्यावर किंवा तेलामध्ये सुद्धा तुम्ही तळू शकता. तळून सुद्धा खूप छान लागतात, पण आपण कमी तेलामध्ये करणार आहोत. तव्यावर हे पॅटीस भाजायला लागले की त्याचा सुगंध सगळीकडे पसरतो, खूपच टेस्टी लागतात. आता एका साईडने छान भाजल्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने शेकून घ्यायचं आहे, त्याला भाजून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. तर दोन्ही साईडने मी पॅटीस आपले छान भाजून घेतलेले आहे मीडियम फ्लेमवरती. तर मी आता याला काढून घेत आहे. तर तुम्ही हे कुरकुरीत कोबी पॅटीस कधी ट्राय करणार आणि कोणत्या चटणीबरोबर तुम्हाला सर्वात जास्त खायला आवडेल कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.